सांगोला तालुक्यातील सावे येथे महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जन्मोत्सव 10 किलोचा केक कापून साजरा करण्यात आला.
मी भरत शेळके, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आणि सध्या मी सेक्युलर मुवमेंटचा कार्याध्यक्ष आहे. माझं गाव सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सावे गाव. या गावात आज आमच्या गावी गावातील शेकडो महिलांनी एकत्र येऊन स्वतःहून कॉन्ट्रीब्युशन करून बाबासाहेबांचा जन्मदिवस हा जयंती महोत्सव साजरा करण्याकरता एकत्र आल्या. जवळजवळ त्यांनी आधुनिक पद्धतीने जन्मदिवस साजरा करायचा असं ठरवून कॉन्ट्रीब्युशन करून 10 किलोचा केक मागवला. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा विहारामध्ये येऊन त्रिशरण पंचशील म्हणून बाबासाहेबांना अभिवादन केलं. नंतर केक कापून फटाके वाजवून तो जन्मोत्सव साजरा केला आणि बाबासाहेबांच्या बद्दल त्यांची महंती सांगण्याकरता गीतं सध्या गात आहे. असा एक आगळा वेगळा उपक्रम की या ठिकाणी बाबासाहेबांच्या जन्मदिनानिमित्त 10 किलोचा केक कापण्याचा सावे गावचा आमचा पहिलाच इतिहास आहे आणि ते महिलांनी कॉन्ट्रीब्युशन करण्याचा, म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि या सगळ्या जन्मदिनानिमित्तानं फक्त माझं एवढंच सांगणं आहे लोकांना, हे जे आता जे आहे ते समोर दिसते ते चित्र हजारो वर्षाच्या विषमतावादी आणि मानवा मानवामध्ये भेद करणाऱ्या या सगळ्या संस्कृतीला गाडून या विश्वामध्ये मानवाला मानव म्हणून संबोधण्यासाठी, मानवाला गुलामीतून मुक्त करण्यासाठी, मानवाला शोषणातून मुक्त करण्यासाठी आणि मानवाला दुःखातून मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांचा जन्म या विश्वामध्ये झाला. हे आम्हाला आमचा अभिमान समजतो आणि ते कृतीमधून आज आम्ही सगळ्यांना वावरतो. आणि हे जे बाहेरचं चित्र जे आनंदोत्सवाचं दिसतंय ते निवळ निवळ बाबासाहेबांच्या जन्मामुळं आम्हाला हे असे दिवस वाटायला आलेले आहेत. त्यांचे अनंत उपकार आमच्या या समाजावरती, या भारतावरती आहेत. भारतीय समाजाला सुद्धा त्यांनी एक सदृढ नागरिक बनवण्यासाठी उत्कृष्ट दर्जाचं संविधान दिलं आणि या संविधानाच्यामुळं आज भारत देश जगामध्ये वेगळा देश आहे, वेगळ्या संस्कृतीचा देश आहे. अनेक धर्माचे लोक एकत्र राहून सुद्धा हा देश गुण्या गोविंदानं एका संविधानाच्यामुळं आगळ्या वेगळ्या क्रांतिकारक जीवन जगतोय. हे क्रांतिकारी जीवन या भारतीयाला जे बघायला मिळालं ते निव्वळ बाबासाहेबांच्यामुळं मिळालं. म्हणून बाबासाहेबांना आमच्या सर्व गावाच्या तर्फे आणि महिलांच्या तर्फे त्रिवार अभिवादन. धन्यवाद.